रसिक हो, नमस्कार. रसिक हो, namdeo garud special teacher ह्या यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः नामदेव गरुड आपणा सगळ्यांचं अगदी मनापासून सहर्ष स्वागत करतो. मंडळी, मी आज आपल्यासाठी एक पुनश्च एकदा नवी कोरी करकरीत कविता घेऊन आलोय आणि कवितेचं नाव आहे पांढरी काठी. मंडळी, तुम्हाला हे माहिती असेल की पंधरा ऑक्टोबर हा जागतिक अंध दिवस अर्थात विश्व अंध दिवस म्हणून साजरा केला जातो सबंध जगभर आणि अर्थात त्याला युनोची मान्यता देखील आहे. आणि अशाच आशयाची कविता आहे. कवितेचं नाव आहे पांढरी काठी आणि या कवितेचे कवी आहेत कवी प्रवीण जगदीश कदम, सातारा. कविता सादर करतोय. कवितेचं नाव पांढरी काठी. पांढरी काठी हाती मार्ग दाखविते दृष्टी. पांढरी काठी हाती मार्ग दाखविते दृष्टी, अंध व्यक्तींच्या जीवनात तीच खरी साथी. अंध व्यक्तींच्या जीवनात तीच खरी साथी. उजेड नसला डोळ्यांना तरी आत्मविश्वास दाटे. उजेड नसला डोळ्यांना तरी आत्मविश्वास दाटे आणि पांढऱ्या काठीच्या स्पर्शाने जग सारे भेटे. पांढऱ्या काठीच्या स्पर्शाने जग सारे भेटे. अडचणी येतात खूप, पण ती अजिबात डगमगू देत नाही. खरंय, अंध व्यक्ती रस्ते खाच खळगे पादाक्रांत करताना, मार्गक्रमण करताना या पांढऱ्या काठीच्या मदतीने अगदी डेअरिंगनी आपला रस्ता पादाक्रांत करतो. म्हणून कवींना म्हणायचंय, अडचणी येतात खूप पण ती अजिबात डगमगू देत नाही आणि धैर्याने पुढे चालण्याची प्रेरणा मात्र ती सदा देत राही. धैर्याने पुढे चालण्याची प्रेरणा मात्र ती सदा देत राही. रस्ते, वळणे, खाच खळगे सारे काही ती जाणते. रस्ते, वळणे, खाच खळगे सारे काही ती जाणते आणि हळुवारपणे स्पर्श करून धोका मात्र ती टाळते. हळुवारपणे स्पर्श करून धोका मात्र ती टाळते. समाजात मानाने जगण्याचा हक्क तिला आहे. अहो, समाजात मानाने जगण्याचा हक्क तिला आहे आणि सहानुभूती नको, समानतेची अपेक्षा आहे. सहानुभूती नको, समानतेची अपेक्षा आहे. शिक्षण, नोकरी, व्यवसाय सर्वच क्षेत्रांत ती आहे पुढे. खरे ते म्हणून म्हणतायत कवी, शिक्षण, नोकरी, व्यवसाय सर्वच क्षेत्रात ती आहे पुढे आणि आत्मविश्वासाच्या बळावर स्पर्शाने साकारते केवढे. आत्मविश्वासाच्या बळावर स्वप्ने साकारते केवढे. पांढरी काठी म्हणजे केवळ एक वस्तू नाही. अहो, पांढरी काठी म्हणजे केवळ एक वस्तू नाही, तर ती आहे स्वतंत्रतेची प्रतीक आणि अनमोल ठेवा काही. अहो, ती आहे स्वतंत्रतेचे प्रतीक आणि अनमोल ठेवा काही. अंधत्वावर मात करून जिंकण्याची जिद्द आहे आमच्यामध्ये. अंधत्वावर मात करून जिंकण्याची जिद्द आहे आणि पांढऱ्या काठीच्या साहाय्याने नवी वाट शोधतो आहे. पांढऱ्या काठीच्या साहाय्याने नवी वाट शोधतो आहे. समाजाने साथ द्यावी, त्यांना समजून घ्यावे. अंध व्यक्तींना म्हटले बरं का कवींनी, म्हणून म्हणतायत, समाजाने साथ द्यावी, त्यांना समजून घ्यावे, अंध व्यक्तींनाही समान संधी मिळावी. अंध व्यक्तींनाही समान संधी मिळावी. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जीवन जगावे. कवी फार छान सांगतात, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून जीवन जगावे. पांढरी काठी हाती धरून ध्येयाकडे जावे. पांढरी काठी हाती धरून ध्येयाकडे जावे. दिव्यांगांना सक्षम बनविणे आपले कर्तव्य आहे. डोळस माणसांना म्हणतात बरं का ते, दिव्यांगांना सक्षम बनविणे आपले कर्तव्य आहे. त्यांना प्रेम आणि आदर देणे आपली जबाबदारी आहे. अहो, त्यांना प्रेम आणि आदर देणे आपलीच जबाबदारी आहे. अंध व्यक्तींच्या कलागुणांना वाव मिळायला हवा. अगदी खरंय. म्हणून कवी म्हणतात, अंध व्यक्तींच्या कलागुणांना वाव मिळायला हवा आणि त्यांच्यातील क्षमता ओळखून प्रोत्साहन द्यायला हवे. त्यांच्यातील प्रोत्साहन ओळखून सॉरी त्यांच्यातील क्षमता ओळखून प्रोत्साहन द्यायला हवे. पांढरी काठी एक आधार आहे, अंध व्यक्तींचा आधार आहे म्हणून म्हणतात पांढरी काठी एक आधार आहे त्यांच्या जीवनाचा. पांढरी काठी एक आधार आहे त्यांच्या जीवनाचा आणि ती सोबत असताना भीती नसते कशाची त्यांना. ती सोबत असताना भीती नसते कशाची त्यांना. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून सोपे जीवन करणे, एक सल्ला दिलाय बरं का. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून सोपे जीवन करणे आणि अंध व्यक्तींसाठी नवनवीन शोध लावणे. अंध व्यक्तींसाठी नवनवीन शोध लावणे. पांढऱ्या काठीचा आवाज ऐकून लोक मदत करतात. पांढऱ्या काठीचा आवाज ऐकून लोक मदत करतात आणि माणुसकीच्या नात्याने त्यांना आधार देतात. माणुसकीच्या नात्याने त्यांना आधार देतात. अंध व्यक्तींना सक्षम बनवण्यासाठी एकत्र येऊया. अंध व्यक्तींना सक्षम बनवण्यासाठी एकत्र येऊया. त्यांच्या स्वप्नां त्यांची स्वप त्यांच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी मदत करूया. त्यांच्या स्वप्नांना साकार करण्यासाठी मदत करूया. पांढरी काठी म्हणजे आशेचा किरण आहे. पांढरी काठी म्हणजे आशेचा किरण आहे. खूप खूप धन्यवाद.